आणि चांगल्याने माहिती आहे तू पास झाला आणि मी फेल झाले. तुला माहिती आहे का, मी खूप स्वप्न बघितले होते. मी जर का पास झाले ना तर पुढील शिक्षणासाठी तुझ्यासोबतच ऍडमिशन केला असता. पण मला सांग, तू कुठे जाणार आहे पुढील शिक्षणासाठी?
अगं अजून काही ठरलेलं नाही माझं, पण मी कुठेही असलो म्हणून काही आपले मित्रत्वाचे नाते संपणार नाही. तर माझ्या कॉलेजमधले प्रत्येक मुलं मुली माझे मित्रच आहेत आणि त्याप्रमाणे तू असणारच आहेस ना, ह्याच्यामध्ये काही आहे का?
नाही नाही, त्यात तर काही विषय नाही, प्रत्येकच नाही, पण सर्व आपले मित्र असणार.
हा मग
पण तो रोशन साळुंके आहे, त्यास तो आपला शत्रू आहे, म्हणून त्याला मित्र बनवण्याचं स्वप्न तर मी नाही बघू शकत.
हो ना, पण तो असा का वागत होता का तुझ्यासोबत? अगं तो कुणाचंही नाही, पण तुझी एकदा नाही तर चारदा छेड काढण्याचा प्रयत्न केला. अगं वर्गात तर करायचाच, पण आज पण आज आपल्या निकालाचा दिवस आणि सर्व विद्यार्थ्यांसमोर आज तुला छेडत होता.
हे बघ, तो जाऊ दे, त्याचा काही विषय घेऊन नको फिरू. अरे तो जेव्हा जेव्हा मला सापडतो ना तेव्हा तेव्हा तो मला छेडतच असतो. आणि तुला माहितीये, ह्याच वाटेवर तो मला एक दिवस मिळाला होता आणि तो सहजच मला असं बोलायला लागला की तू मला आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे, आणि एकदम असं धमकी दिल्यासारखं बोलत होता. तर त्याच्या भीतीपोटी मी त्याला होकार देऊन दिला की हो, मी करेन तुझ्याशी लग्न वगैरे असं म्हणून. आणि त्याच दिवसापासून तो माझा डावच घेऊन बसलाय. मी जिथं जाते तिथं माझ्या मागोमाग येते, सतत I love you, I love you, I like you असं म्हणत म्हणत माझ्या मागे येऊन मला छेडत असतो. आणि तुला माहितीये, मागं आपले सर त्यांनी पण त्याला खूपदा म्हणजे असं सांगितलं की अशा नादात नको लागू, हा मार्ग चुकीचा आहे, पण तो त्यांचं पण ऐकत नाही.
हा
अं, विजय,
हा
आता तू पुढील शिक्षणासाठी बाहेर जाणार आहेस, ठीक आहे?
हा ठीक.
आणि आता इथं काय होईल काय नाही माहिती नाही. आजपर्यंत त्या रोशनपासून तू मला वाचवत आलायस, एक दोनदा सरांनी वाचवले, पण ह्याच्यानंतर तू नाही राहशील आणि रोशन परत असंच करेल तर?
हा, तर त्याला अशी चोप दिली आहे ना की तो नेहमी लक्षात ठेवेल बघ, परत तुला कधी छेडणार नाही.
हे मात्र खरं आहे.
हा मग
आणि हो, मी तुला आत्ताच सांगितली, असंच त्याला माहिती आहे, प्रवीण सरांनी एकदा नाही पाच सहादा समजावलं, पण तो डुक्कर काहीच ऐकतच नाही माझं.
शीतल, अगं खरं म्हटलं तर तू त्याला पसंत आहेस, पण तो तरी तुलाच का छेडतो ग?
मला एक सांग, तो माझ्याशी लग्न करतो म्हणतोय, ठीक आहे? लग्न केल्यास मी त्याची बायको होणारच, पण मला सांग, लग्न करणाऱ्या मुलीला कोणी छेडतो का? नाही ना? मग त्या असल्या वाईट माणसाशी मी लग्न मुळीच करणार नाही. आणि एक बोलू का विजय,
हा काय
तसे लग्नाचा विषय निघालाय तर मी माझं जीवनसाथी म्हणून त्याला नाही तर तुला बनवायचा विचार करते.
काय मी पण मी कसं काय? नाही नाही नाही, हे शक्य होणार नाही बघ.
पण का शक्य होणार नाही विजय?
अगं नाही, हे बघ, मला माझ्या आईबाबांची स्वप्न पूर्ण करायचे.
हा तर विजय, तू कर ना तुझे स्वप्न पूर्ण, मी कुठे तुला थांबवते?
अगं पण तुझं,
हे बघ, मी तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत मी थांबू शकते तुझ्यासाठी.
अगं पण तो रोशन साळुंके, अगं त्याला शब्द दिलायस तू, त्याचं काय?
हे बघ, त्या कुत्र्याचा घेऊन बसू नकोस. लग्न मला करायचं आहे, हा माझं आयुष्य आहे, तर निर्णय मीच घेणार. हे बघ, विश्वास कर माझ्यावर. तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत मी तुझी वाट बघेन आणि त्या रोशनला माझ्या जवळ सुद्धा भटकू देणार नाही. विजय, हे बघ, तुझं माझ्यावर प्रेम आहे नाही आहे मला नाही माहीत, पण माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि तुझा जर होकार असेल तर मला एक वचन हवं आहे तुझ्याकडनं.
कसलं वचन ग?
मला आयुष्यभर तुझ्या सोबत राहायचंय. देशील मला हा वचन?
अगं पण ठीक आहे, हे बघ हे बघ मी तुला वचन देतो.
हम्म.
अगं मी लग्न करेन तर फक्त तुझ्यासोबतच. Sheetal, I love you, I love you Sheetal, I love you.
हम्म? <laughs> I love you.
बघ ना शीतल, प्रीतीचा रंग कसं बहरून आलाय.
हा, कसं आलंय?
प्रीत फुलानी बहरून आली, या वेळ्या मनाला तुझी साथ मिळाली. प्रीत फुलानी बहरून आली, वेळ्या मनाला साथ मिळाली. हे माझ्या प्रीतीच्या फुल पाखरा, हे माझ्या प्रीतीच्या फुल पाखरा, धुंद झाला आज वारा, धुंद झाला आज वारा. प्रीत फुलांनी भरून आली, वेळ्या मनाला साथ मिळाली. हे माझ्या प्रीतीच्या फुल पाखरा, हे माझ्या प्रीतीच्या फुल पाखरा, धुंद झाला आज वारा, धुंद झाला आज वारा.
तुझ्या आणि माझ्या प्रेमाची वाणी, तुझ्या आणि माझ्या प्रेमाची वाणी, कोयळ गाई मंजुळ गाणी. तुझ्या आणि माझ्या प्रेमाची वाणी, कोयळ गाई मंजुळ गाणी. गंध फुलांचा घेऊन येई, फुलला मोगरा जाई जुई. हे माझ्या जीवनाचा तू आसरा, हे माझ्या जीवनाचा तू आसरा. धुंद झाला आज वारा, धुंद झाला आज वारा. तुझ्या आणि माझ्या प्रेमाची वाणी, कोयळ गाई मंजुळ गाणी. तुझ्या आणि माझ्या प्रेमाची वाणी, कोयळ गाई मंजुळ गाणी. गंध फुलांचा घेऊन येई, फुलला मोगरा जाई जुई. हे माझ्या जीवनाचा तू आसरा, हे माझ्या जीवनाचा तू आसरा. धुंद झाला आज वारा, धुंद झाला आज वारा. प्रीत फुलानी भरून आली, वेड्या मनाला साथ मिळाली. हे माझ्या प्रीतीच्या फुल पाखरा, हे माझ्या प्रीतीच्या फुल पाखरा. धुंद झाला आज वारा, धुंद झाला आज वारा झाला, आज वारा.
हम्म. खूप छान गायला शिकलास तू.
हा मग.
बरं मी काय म्हणते, आता बाहेर जाशील तेव्हा अभ्यासाकडे चांगलं लक्ष दे.
हा.
हम्म आणि सोबतच दादा वहिनीची काळजी पण घे.
हम्म. हा ना.
गरम होतं ना खूप?
हा.
अरे बोल काय तर.
अबे शीतल बस. हे बघ, आज मी तुला शेवटचं विचारायला आलो. मला सांग, मला दिलेला शब्द पूर्ण करणार आहेस की नाही? नाही, तुला काही अडचण वगैरे असेल तर तुझ्या बापाकडे जातो तुझ्या माझ्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन.
रोशन तू.
बे! तू मधात बोलायचं नाही. तसाही हा प्रश्न शीतलचा आणि माझा आहे. तुला तुला आमच्या मधात पडण्याचं काही एक कारण नाही आहे. शीतल ही फक्त माझी आहे आणि तिने मला लग्नासाठी शब्द दिलाय. शब्द विचार, अबे विचार दिला आणि आणि तोच शब्द पूर्ण करण्यासाठी मी ते आलो. पण पण साल्या साल्या प्रत्येक वेळा माझा माझा रस्ता अडवलायस तू. पण पण आज आज तुझ्याच समोर तुझ्याच समोर शीतलला घेऊन जाणार. अरे ए Sheetal, I love you. A Sheetal, I love you. A Sheetal, I love you.
मिळाला तुझ्या I love यूचं उत्तर तुला? अरे ज्या माणसाची लायकी माझ्या पायाखाली उभं राहण्याची नाहीये तिथे तू माझं जीवनसाथी होण्याचं स्वप्न बघतोयस? अरे तू स्वतः मला आपल्या मनामध्ये बसवून मला वारंवार जिकडे तिकडे जाऊन छेड छेडतोयस आणि आज इथं लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलायस. हे बघ, तुझ्या डोक्यात मनात मला घेऊन जेही विचार आहेत ते सोडून दे.
तू तू मला मारलीस, मला मारलीस, रोशन साळुखेला मारलीस, तू तू मला मारलीस.
ए रोशन, ए सोड तिला.
बे!
सोडा. अरे काय चालू आहे रस्त्यात? Just stop it now. अरे कॉलेज संपलाय आता, सोडा आपली दुश्मनी.
तर हा कसा आहे याची कल्पना तुम्हाला चांगल्याने माहीत आहे ना?
सर, आज आपलं कॉलेज संपला असेल ना तरी हा आपली नियत बदलवणार नाही.
बघा सर, कॉलेज संपला असणार पण मी सोडणार नाही या शीतलला.
You shut up. College पासून तर रस्त्यापर्यंत नुसती हाणामारी कशासाठी?
हा, याच याच शीतलसाठी. आणि हो सर, तसाही शीतलने माझ्यासोबत लग्न करण्याचा शब्द दिलाय मला.
काय शीतल, हे खरं आहे?
हो सर, हे सगळं खरं आहे. मी याला शब्द दिला होता की मी करेन याच्याशी लग्न, पण असं नाही सर की माझं प्रेम होतं याच्यावर म्हणून. पण या बदमाशाने एक दिवस मला याच वाटेवर येऊन माझा हात पकडून मला म्हणू लागला की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू माझ्याशी लग्न कर, असं धमकी देत होता मला. मला हा जीवानिशी मारेल या भीतीपोटी मी याला होकार तर दिला, पण माझं याच्यावर प्रेम नाहीये. आणि मी त्यावेळेस माझा बचाव करण्यासाठी याला होकार दिला. आणि सर, आज मी माझा जीवनसाथी म्हणून विजयला निवडलाय.
काय विजय, तू शीतल सोबत लग्नाचा निर्णय घेतलास? अरे विजय, तू एका गरीबाचा मुलगा आहेस. तू कॉलेजमधूनच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून प्रथम आलेला विद्यार्थी. अरे लग्न न करता आई आधी आई वडिलांचे स्वप्न पुढचं शिक्षण घेऊन पूर्ण कर, मोठा साहेब होशील. हे लग्न प्रेम सोड विजय.
होय सर, मला माझ्या आईबाबांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. सर सर माझं शीतल सोबत प्रेम संबंध नाही आहे. एक वर्ग मैत्रीण म्हणून होते सर. रोशन सुद्धा माझा मित्रच आहे, पण मी त्याच्या वागणुकीच्या वर्तणुकाला आळा घालण्यासाठी त्याच्यासोबत हाणामारी केली सर. कारण कारण आपला हा कॉलेज आपल्या परिवाराप्रमाणे आहे सर.
पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या कुत्र्याला कुठं कळते? हा तर एक नंबरचा कॉलेजमधला लोफर मुलगा आहे.
हो, मी लोफर आहे ना, म्हणूनच म्हणूनच तर तू या विजय सारख्या हुशार मुलासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलीस ना? हा?
अरे अरे शिक्षणाआधी लग्न करता येणार नाही रे मित्रा. अरे शीतलनं जरी मला आपल्या मनात बसवलं असेल तरी मी तिला माझ्या मनात बसवलेलं नाही आहे. अरे मला शिक्षण पूर्ण करायचंय सर. सर चला हो, मी पुढचं शिक्षण कुठे आणि काय करावं यासाठी आमच्या घरी चला आणि माझ्या आईबाबांना समजावून सांगा. रोशन मित्रा, अरे तू पण हे विसर रे आणि शीतलच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. अरे ती माझ्यावर नव्हे तर माझ्या हुशारीवर भुललेली आहे. मित्रा मित्रा शिक्षण ही विद्या पैशाने मिळत नसते. अरे अभ्यास आणि बुद्धीच्या विकासावर अरे माणसाजवळ या कला असतील ना तेव्हा या शीतल सारख्या हजारो मुली आपल्याकडे वळतात. अरे रोशन मित्रा, अरे आधी स्वतःला समजून घे.
बरोबर आहे. कॉलेजमधला मुजोर आणि डेंजर मुलगा तू. अभ्यास सोडून जवानीची रस जिरवण्यासाठी अख्खे वर्ष कॉलेजमध्ये घालवला एखाद्या लोफर प्रमाणे. You shame on Roshan, shame on.
Good bye मित्रा, चालतो सर. चला चला सर.
साला साला स्वतःच्या हुशारीचा मला पुळका शिकवून गेला. हे बघ, हे बघ विजय बावणे, शीतल जर का माझी झाली नाही ना तर साल्या तिला तुझी सुद्धा होऊ देणार नाही मी, तुझी सुद्धा होऊ देणार नाही. त्या त्या शीतलसाठी हा रोशन साळुंखे कुठल्याही स्तराला जाऊ शकतो, कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. रोशन रोशन साळुंखे म्हणजे बरबादीचं साधन आहे, बरबादीचं साधन आहे रोशन साळुंखे. साल्या साल्या त्या दीड दमडीच्या पोरीने तुझ्या समोर माझ्या गालावर झापड मारली. माझ्या नाही, हा अपमान नाही सहन होणार मला. साल्या तुला जीवनातून नाही उठवलं ना तर नावाच नाही सांगणार रोशन साळुंखे. आणि हो शीतल, तू जर का चुकून विजयच्या प्रेमात पडलीस तर कायमचा संपवून टाकीन त्या साल्याला, कायमचा संपवून टाकेन. तुझा सौभाग्य पुसल्यावर एखाद्या कोंबडीप्रमाणे मान मुरगळून नाही तडफडायला लावीन ना तर नाव नाही सांगणार रोशन साळुंखे. तुझे पता नहीं शीतल, मैं जंगल का वो चीता हूँ जो अपने शिकार पे जीता हूँ.